नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Arya vlogमध्ये स्वागत आहे. आता तुम्ही पाहू शकता माझ्या रानातला लव्हाळा मी जाळलेला आहे आणि त्याला मी आता अजून एक फवारणी घेणार आहे. ते का घेणार आहे तर मित्रांनो, हे आता एक अर्धा कुडा आता ह्या हिरवा मोड राहिलेला आहे, ह्यासाठी मी एक परत फवारणी घेणार आहे. आणि बाकीचं तुम्ही पाहू शकता पूर्ण जळालेलं आहे. आता मी ह्याला कोणती फवारणी घेतली, काय केलं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांपुढे ही माहिती पोहोचली तर त्या शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल. आणि तुमच्याकडे जे ग्रुप असेल त्या ग्रु व्हॉट्सअप ग्रुपला नक्कीच शेअर करा. तर आता मी ह्याच्यात कोणती फवारणी घेतली, त्यात मी का काय काय मिश्रण करून फवारणी घेतलेली आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, मी ह्याच्यात पहिल्यांदी पहिल्या चूट मी ग्लायसेल ग्लायसेल आणि ओरिजिनल मेरा एकाहत्तरच्या पुड्या, नंतर ह्याच्यात मी नायनाट आणि ह्याच्यात परत युरिया युरिया वापरलेला आहे आणि परत ह्याच्यात मीठ वापरलेलं आहे. अशा प्रकारचं मी पहिली फवारणीचं मिश्रण घेतलेलं आहे. आता मी बॅलरला म्हणजे दोनशे लिटरचा बॅलरला मी तीन लिटर ग्लायसेल, एक लिटर नायनाट, एक किलो मीठ आणि युरिया वापरलेला आहे पाच किलो. आणि नंतर ह्याच्यात परत मी मेरा एकाहत्तरच्या पोळ्या वापरलेल्या आहेत पंधरा, म्हणजे बॅलरला म्हणजे दीड किलो मेरा एकाहत्तर, तीन लिटर ग्लायसेल, एक लिटर नायनाट आणि नंतर युरिया आणि मीठ ही अशा प्रकारची फवारणी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला हा एकवीस दिवसाच्या अंतर एकवीस दिवसाचा आता लव्हाळा जळा झालेला आहे औषध मारून आणि अशा प्रकारे आता आपला लव्हाळा जळालेला आहे. तर आता ह्याच्यानंतर आता दुसरी फवारणी दुसरी फवारणीत बी आता मी मेरा एकाहत्तर ग्लायसेल आणि हेच वापरणार आहे, जेणेकरून नंतर हे एक अर्धा मोड राहिलेला आहे हिरवा जे तुम्हाला दिसत आहे तो बी पूर्णपणे नायनाट होऊन म्हणजे पूर्ण लव्हाळाच नायनाट होणार आहे. अशा प्रकारचं आपण फवारणीचं नियोजन केलं आहे. तुम्ही पाहू शकता हा माझ्या रानातला तर पूर्ण अख्खा लव्हाळा जळालेला आहे. तुम्हाला कुठेही लव्हाळा दिसणार नाही. आता हा माझा लव्हाळा आहे पूर्ण, पाहू शकता पूर्ण लव्हाळा जळालेला आहे. तर अशा प्रकारे आपण फवारणीचे नियोजन केलं आहे. नंतर आता मी दुसरी फवारणी आता माझी म्हणजे एकवीस दिवस झालेला आहे, आता मी बा म्हणजे पंचवीस दिवसाच्या आत मी दुसरी फवारणी घेणार आहे. तर दुसऱ्या फवारणीला बी हेच मिश्रण वापरणार आहे, जेणेकरून मी लव्हाळा पूर्णपणे आपल्याला कसा मुळासकट त्याच्या गाठीसकट नायनाट करता येईल ह्याचा मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून म्हणजे पूर्ण बाबा मला परत नंतर त्या लव्हाळ्याने दुसऱ्या पिकात त्यांनी उगव उगवला नाही पाहिजे किंवा त्याचं उत्पादन घटतं आपलं, जेणेकरून बुवा आपण एखादं पीक जर घेतलं त्यात जर लव्हाळा जर पूर्ण हे झाला तर त्या पिकाला आपल्याला तो वाढून देत नाही. त्यामुळे लव्हाळ्याचा पूर्ण जसा कसा नायनाट करता येईल ह्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर अशा प्रकारचं मी मिश्रण वापरलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती छान वाटली असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.